हो. हां सत्या, काय रे अचानक मीटिंग वगैरे होती का इकडे?
हं? नाही.
बरं वाटत नाही का राजा?
नाही.
मग
आह.
हे काय?
सरप्राईज.
हं? फ्लाईटचं तिकीट?
येस, कारण आपण दोघे आत्ता गोव्याला जातोय. सरप्राईज.
सत्या, गोव्याला अचानक?
<laughs> हो.
म्हणजे तुला रजा काढायला लागणार. तुला ऑलरेडी एवढा स्ट्रेस आहे राजा, आणि आपल्याला पेस्ट कंट्रोल करायचं होतं घरात. बरं जाऊ दे anyway, आपण जातोय तर तू एक काम कर, मला लॉफ्टवरची बॅग काढून दे.
ए आरती, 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 श्श्श. अगं इतकं काही नाहीये. 2 दिवसांसाठी जायचं, 2 टी शर्ट एक जीन्स, झालं पॅकिंग.
अरे पण असं ठरवलं आणि निघालं असं नाही होत राजा.
Surprises are fun असं तूच म्हणायचीस ना मला.
तेव्हा लहान होतो आपण, पण आता सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात मला सत्या. तुला काय जाते सांगायला 2 दिवसासाठी चाललोय म्हणे, 2 टी शर्ट आणि 2 उठ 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 उठ. हॅलो रेवा, ऐक ना. हां अगं शनिवारी काय करतेस तू?